चलिए ये, चल चलिए मिसाईल ये, चलिए चला जा. ए मिसाईल ये, चल बारूद ये मिसाईल और बेटा चलिए. ये बारूद ये, चलिए मिसाईल आजा, चल कमाल बेटा आजा, चलिए आजा बारूद आजा, चल ये चल, गुड शाबाश. चलिए मिसाईल चल आजा, चल जल्दी आजा.
सकाळी आता आपण उठलेलो आहे आणि उठल्या उठल्या आपण ह्या दोघांनी झोपलेला आहे मोठ्या छकड्याला. प्रॅक्टिससाठी आपण छकडा जोडला आहे आणि आता आपण एक पाच सहा किलोमीटर दोघांना चालवून आणणार आहे मिसाईल आणि बारूदला. तर आता पोरं नाहीत त्याच्यामुळे मला आता स्वतःला समोर छकडा धरावा लागेल. आता मी छकडा डायरेक्ट आता छकड्यात जाऊन बसणार आहे. सॉरी, आता चालवतच घेतो मी, तुम्हाला काय व्हिडिओ काय बनवता येणार नाही. आणि आमची परी आहे, ठीक आहे. आणि सकाळच्या आता वाजलेत सात. सूर्य बघू शकता तुम्ही उगवत आहे आणि लोकांचं बा सगळ्यांचं पेरून वगैरे झालेलं आहे. त्याजवळ टीम मेंबर कमी असल्यामुळे आपण आता अशा रीतीने छकडा चालवू शकतो. बघा तुम्ही, छकड्यात कोण बसलेलं नाही. तो खूप खतरनाक आहे, शातीर आहे. स्पीड स्पीडनं बारूद पळतो, त्याच्यामुळे बारूद हातात धरला आहे. मिसाईल जरा समजदार आहे, तो काही कुठं जात नाही, बा- लगेच पळापळी करत नाही. पण बारूदला मोकळा सोडला का नाही छकड्याला झोपून की तो लगेच पळायला सुरुवात करतो. त्याच्यामुळं आपण अं, बारूदला काय हातातनं सोडत नाही. मिसाईल तुम्ही बघू शकता, चांगला उत्कृष्ट असा चांगला चालतो तो. पण बारूद हा लय खतरनाक आहे, त्याच्यामुळे बारूदला काय आम्ही मोकळा सोडून चालवत नाही. त्यावेळेस त्याला असं डायरेक्ट छकडा त्याला पुढं समोर धरायचा नाही तर तो कंटिन्यू स्पीडनंच पळत राहतो. आता नाही या ठिकाणी खूप दगड वगैरे असल्यामुळे काही छकडा वगैरे पलटी होऊ शकतो, त्याच्यामुळे त्यांना आपण आता हातात धरूया आणि ते गेल्यानंतर आपल्याला बाबू भेटेल, त्याला घेऊया आणि मग त्याला दोघंजण छकड्यात बसून जाऊया. या ठिकाणी बघू शकता दोघं कशा रीतीने चालत आहेत आणि आपल्याकडं आधी आलेलं आहे, तुम्ही पाठीमागं आधी आलेला बघू शकता. अं, बाबू पेट्रोल पंप जाणार आहे, त्याच्यामुळे कॅन्सल झाला. यानं दहा पंधरा मिनटं आपले खाल्ली. असू दे, आता बघूया हळूहळू आपण जाऊया घेऊन ह्यांना आणि पुढे गेल्यानंतर आपण एक वेळेस त्यांचा खांदा चेंज करूया. तर आता ह्यांना स्पीड लागते तरी थांबूया आता थोडं.